आम्ही गडचिरोली जिल्ह्यावरून आलेलो आहोत.
अच्छा.
आम्ही गडचिरोली जिल्ह्यावरून आलेलो आहोत. तर आमचं असं म्हणणं आहे, म्हणजे आमचं असं मागणं आहे सरकारकडे, शासनाकडे, की तुम्ही आमच्यासाठी जे काम केलं ते खूप उत्तम केलं. बेरोजगाराच्या हाताला काम दिलं, खूप सुंदर काम केलं सर. पण आमच्या अशा मागण्या आहेत की हे प्रशिक्षण घेतल्यानंतर हं? हे प्रशिक्षण घेतल्यानंतर आमचं समोर काय होणार? आता समोर आमचा कार्यकाळ संपणार, त्याच्यानंतर काय? हा सर्वांचा, पूर्ण महाराष्ट्राच्या तरुण पिढीचा आणि युवा प्रशिक्षणार्थीचा हा मेन मुद्दा आहे. या मागणीसाठी आम्ही आज इथे गडचिरोलीवरून थेट मुंबईला आलेलो आहोत की सरकार मायबाप काहीतरी आमच्यासाठी करणार, कारण बेरोजगारीचा प्रश्न लक्षात घेता बेरोजगारीचा प्रश्न लक्षात घेता आणि विद्यार्थ्याचे प्रमुख मागण्या बघता विद्यार्थ्याच्या प्रमुख मागण्या बघता आज राज्यामध्ये सर्वच बेरोजगारीचे विदारक परिस्थिती आहे. हे आम्हालाही समजून येत आहे आणि सरकारलाही समजतच आहे. तरी पण तुम्ही आमच्यासाठी मायबाप झाल्यामुळे आमच्या जास्त काही मागण्या नाही. आमचा पहिला मुद्दा आहे की तुम्ही आमचा कालावधी वाढवावा. कालावधी वाढवल्यानंतर विद्यावेतनामध्ये वाढ करावी. वाढत्या मे महागाईनुसार आमच्या विद्यावेतनामध्ये वाढ करावी आणि नियमित करण्याचा प्रयत्न नियमित करण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची मागणी आहे सर तुमच्याकडे.
आणि सहा महिने झाल्यानंतर आम्हाला लोक हसतील.
हां, आणि खरं म्हणजे आता तुम्हाला माहितीच आहे, सहा महिन्यानंतर झाल्या सहा महिन्या झाल्यानंतर सर्व महाराष्ट्रातील तरुण किंवा बेरोजगार हा शासनाचा आणि सर्व राज्याचा हास्याचा प्रश्न बनणार, हास्याचा प्रश्न बनणार. त्याच्यामुळे एवढंच मागणी आहे की तुम्ही विद्यार्थ्या आणि तरुण पिढीचं हास्य न करता, स्वतःचं सुद्धा हास्य न करता काहीतरी ठोस उपाय घ्यावा, एवढंच सरकारकडे आमचं मागणं आहे सर.
याच्यावर ठोस उपाय घ्या.
प्रशिक्षण
आम्ही सुशिक्षित बेरोजगार
सुशिक्षित बेरोजगार होतो, तुम्ही काम दिल्यामुळे
आता प्रशिक्षित बेरोजगार होऊन राहिलो.
आम्ही प्रशिक्षित बेरोजगार होऊ समोर
लोक आमच्यावर हसतील.
आणि लोक आमच्यावर हसतील सर, खरंच हसतील, एवढी सरकारकडे आमची मागणी आहे. बस, धन्यवाद.
आजूबाजूला राहिलेले असतील.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरामधून प्रशिक्षणार्थी आलेले आहेत, ते आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी देत आहेत. गडचिरोलीमधून आपले एक बांधव आहेत, प्रशिक्षणार्थी आहेत, ते या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांनी संघटन करून स जे गडचिरोलीमधील सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित करून त्यांचा समन्वय साधून मोड बांधून या ठिकाणी अतिशय सुंदर असं कार्य केलेलं आहे.
कोण आलेले आहे? बोलून घ्या. रायगड जिल्ह्यामधून कोण आलेले आहेत? हात वरती करा. रायगडमधून आलेच नाही का? रायगड जिल्हा. जे कोणी रायगडचे प्रतिनिधी म्हणून आले असतील त्यांनी हात वरती करा.
गडचिरोलीचे जिल्हाध्यक्ष आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी हां
इथं नाव नंबर नोंदवायचा आहे.
दशरथ कोवे.
दशरथ कोवे साहेब, खरं तर मूर्ती लहान परंतु कीर्ती महान असं व्यक्तिमत्व दिसतंय.
जालना, जालना. रायगडचे कोणी प्रतिनिधी असतील त्यांनी नाव नंबर नोंदवायचा आहे.
मी कोवे साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्या आपल्या गुरुजींच्या माध्यमातून मांडाव्यात.
सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी यांचं मी अभिनंदन करतो, कारण महाराष्ट्र सरकारने ऑगस्टमध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजना चालू केली आणि या योजनेतून महाराष्ट्रामध्ये एक लाख दहा हजार लोकांना रोजगार दिला.
बुलढाणा जिल्हा, बुलढाण्याचे जे कोणी आलेले असतील ते हात वरती करा. इथं नाव नंबर नोंद.
पण या योजनेचा कालावधी हा सोळा सप्टेंबर सोळा फरवरी सोळा फरवरीमध्ये परिपूर्ण संपत आहे आणि आज आझाद मैदान येथे प्रत्येक जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांचा कालावधी संपण्या संपल्यामुळे त्यांचा कालावधी कसा वाढेल किंवा सरकारला या प्रशिक्षणार्थ्याची विद्यार्थ्यांची जाग जाणीव कशी निर्माण होईल या या उद्देशातून आदरणीय माजी खासदार
बुलढाणा, बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यामधून कोण आलेले आहेत? बुलढाणा. कोण कोणत्या जिल्ह्यात आला ते आपल्या हातवरती करायचं आहे. गोंदिया, गोंदिया, गोंदियाचे जे कोणी प्रतिनिधी आले असतील त्यांनी मंचवर यावं.
राठो हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वात आझाद मैदान मुंबई येथे एवढा मोठा भव्य मोर्चा आयोजित केला आहे. आणि मी सरकारचे सुद्धा अभिनंदन करतो की सहा महिन्यापूर्वी बेरोजगारांना रोजगार दिला, पण सरकार मायबापाला अशी विनंती करतो की या बेरोजगारांना रोजगार दिल्यानंतर आणखी बेरोजगार करू नये, त्यांचा कालावधी नियमित करावे, विद्यावेतनात वाढ करावे आणि विद्यावेतन नियमित आणि <clears throat> येणाऱ्या कालावधीत सरकारने असं म्हटलं आहे, आदरणीय काळजीवाहक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी असं म्हटलं आहे की सहा महिने झाल्यानंतर त्याच ठिकाणी आपण नि नियंत्रित प्रशिक्षणार्थी यांना त्याच ठिकाणी आम्ही कायम री स्वरूपात
छत्रपती संभाजीनगर.
जॉब देऊ. त्याच्यानंतर सद्यस्थितीत जे मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी असं म्हटलं आहे की एक वर्षाचा कालावधी झाल्यानंतर त्याच ठिकाणी त्याच प्रशिक्षणार्थ प्रशिक्षणार्थ्याला कायमस्वरूपी आपण नोकरी देऊ.
बाहेर प्रशिक्षणार्थी आले असतील तर त्यांनी
आणि त्यांनी असंही म्हटलं आहे कोणत्याही जॉब घेण्यासाठी किंवा सरकारी नोकरी घेण्यासाठी अनुभव हा महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे माझी या मोर्चाच्या माध्यमातून आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की आपण सुद्धा युवा युवक याच्यातूनच गेलेले आहात आणि खरंच तुम्ही युवकांचा एक आदर्श ठेवून युवकांचं कुठेतरी मागण्या पूर्ण करावी अशी मी गडचिरोली जिल्हा जिल्हाध्यक्ष दशरथ कोवे याच्यावर विनंती करतो. आणि आमच्या जिल्ह्यातून आम्ही काल दहा वाजता निघून आज आम्ही सहा वाजता इथं मुंबईमध्ये पोहोचलेलो आहोत. आणि आमचे पन्नास विद्यार्थी गडचिरोली आणि गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्राच्या सर्वात टोकावरचा जिल्हा आहे
आपला लढा
बरोबर,
आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सध्या काळजीवाहक जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब ते सुद्धा आहेत. त्यांना सुद्धा मी विनंती करतो या आपल्या माध्यमातून की त्यांनी आपल्या जिल्ह्यात जे तेवीसशे विद्यार्थी आहेत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांना बेरोजगार न करता नियमित रोजगार देण्याची एक मागणी आहे, ते पूर्ण करावी.
मोर्चा शिस्तीत पार पाडायचा आहे. आपलं जे मेन आपल्याला याच्या माध्यमातून
क्या बात.
धन्यवाद सर.
बोला.
ज्यावेळेस या कार्यक्रमाची सुरुवात होईल.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभरामधून या ठिकाणी विद्यार्थी जुळत आहेत.
कोल्हापूर कोल्हापूरचे जे कोणी प्रतिनिधी आले असतील त्यांनी नाव नंबर नोंदवायचा आहे.
बघू शकता तुम्ही, संख्या ही वाढतच चाललेली आहे. साधारणतः सहा ते सात हजार विद्यार्थी या ठिकाणी येतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे.
वर्धा, वर्धा जिल्ह्यामधून कोण आलेले आहेत? नाव सांगा.
या ठिकाणी आपले आणखीन एक प्रशिक्षणार्थी आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात.
हॅलो, माझं नाव धीरज बिरबलसिंह बैस.
कोल्हापूरमधून कोण आलेले आहेत? कोल्हापूर, चला कोल्हापूर जिल्हा.
मी अमरावती जिल्ह्यातील एक शिक्षक प्रशिक्षणार्थी आहो.
कोल्हापूरचे जे कोणी प्रतिनिधी आले असतील त्यांनी तुमच्या नाव नंबर नोंदवायचा आहे.
इथं येण्याचा आमचा एकच उद्देश आहे की मुख्यमंत्री साहेबांनी, जे आपले राज्याचे मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे, त्याचसोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपले रोजगार मंत्री मंगलप्रभातजी लोढा यांनी आपल्या एका मीडिया कॉन्फरन्समधून म्हटलं होतं की पन्नास टक्के प्रशिक्षणार्थ्यांना आम्ही कायम रोजगार देऊ, त्यांना आहेत तिथं कायम करण्यात येईल, असा त्यांनी एक शब्द दिला होता.
नागपूर सिटी, नागपूर सिटीमधून कोण आलेले आहेत? नागपूर सिटी, भंडारा जिल्हा,
पण आज
भंडारा जिल्ह्याचे जे कोणी प्रतिनिधी आले असतील त्यांनी नाव नंबर नोंदवायचा आहे.
तसला कुठलाही शब्द ते पाळताना दिसत नाही आहे.
भंडारा जिल्हा,
त्यांची त्यांना आम आम्हा आमची त्यांना एकच विनंती आहे की आम्ही आमच्या स्वतःच्या जॉब सोडून आम्ही कुठे ठिकाणी काम करत होतो, आम्ही जॉब करत होतो, आमचा सुरळीत जॉब चालू होता, पण ही योजना आली असं आम्हाला वाटलं की ही एक शासकीय योजना आहे.
भंडारा जिल्हा, जिल्ह्याचे जे कोणी प्रतिनिधी आले असतील त्यांनी आपलं नाव नंबर नोंदवायचा आहे. जिल्हा,
आम्ही आमचा तो प्रायव्हेट जॉब सोडून यामध्ये इन्क्लूड झालो, यामध्ये आम्ही जॉईन झालो. आणि आता जर ते सहा महिन्यानंतर आम्हाला काढणार असतील तर याच्यापेक्षा जास्त दुःख आमच्या जीवनात कुठलंच नाही. म्हणून मी मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री
सांगली जिल्ह्यामधून कोण आलेले आहेत?
देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि रोजगार मंत्री मंगलप्रभातजी लोढा यांना विनंती करतो की आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना कंत्राटी तत्वावर किंवा मानधन तत्वावर आम्हाला तिथंच कायम करण्यात यावं, ही आम्ही सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करतो.
सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्याचे जे कोणी प्रतिनिधी आले असतील त्यांनी आपला नाव नंबर इथे या ठिकाणी नोंदवायचा आहे. हिंगोली जिल्हा,
आमच्या विनंतीनी विनंतींना त्यांनी मान द्यावा, हीच त्यांना.
आता प्रत्येक जिल्ह्यातून कोणाचं नाव राहिलं हात वरती करा.
गुरुजन
अच्छा, मी पाहतो.
जे कोणाचं या.
गुरुजन बघितलं असेल.